प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक भरतीच्या संदर्भात 2026च्या अगदी प्रारंभीच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. पदभरतीच्या संदर्भात आजचा हा शासन निर्णय भावी शिक्षकांसाठी आनंदाची वार्ता देणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक पदभरतीमध्ये शैक्षणिक वर्षाअखेर रिक्त होणारी संभाव्य रिक्त पदे विचारात घेण्याच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला आपण जरूर जरूर सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आजचा हा शासन निर्णय 1 जानेवारी 2026चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. या शासन निर्णयाचे दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसतात. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 21/6/2023 आणि माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र दिनांक 16/12/2025. आता आपण सुरुवातीला जाणून घेऊया ती प्रस्तावना आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये सद्यस्थितीत 80% रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 मधील निकालाच्या आधारे पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. दरवर्षी सेवानिवृत्ती व संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदांवर प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार शाळातील पदे 10% अधिक पदे रिक्त ठेवता येणार नसल्याची बाब विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील शैक्षणिक वर्ष 2025-2026 अखेर संभाव्य रिक्त पदे भरतीसाठी विचारात घेण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील त्या शाळांच्या संच मान्यतेनुसार शैक्षणिक वर्ष 2025-2026 अखेर म्हणजेच माहे मे 2026 अखेर संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयात नमूद मर्यादित शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 मधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. पदभरतीच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील संच मान्यतेनुसार संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन पदभरती करण्यास शासनाने मान्यता ही या ठिकाणी दिलेली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 मधील गुणांकनाच्या आधारे ही पदभरती होणार आहे. पदभरतीच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.